नमस्कार मी सरजीराव साळवे स्टार इंडिया वन मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे नाही मी नाराज नाही आणि नाराज असण्याचं काय कारण आहे हो। दोनशे सदतीस आमदारापैकी बेचाळीस लोकांना संधी प्राप्त झाली त्यामध्ये एक विधान परिषदची संधी गई तर एकशे छान्नव आमदार असे आहेत की ज्यांना संधी नाही मग एकशे छान्नव आमदारांच्या मधगा मी एक जर असेल नाराज असण्याचं काय कारण आहे आणि शेवटी कोणतंही पद हे स्थायी कधीच नसत पद येतं आणि जात आज ओहटी असेल तू उद्या भरती येणार आहे आणि म्हणून या विचारांनी मी पक्षाचं कार्य वयाच्या पंधराव्या वर्षी सुरू केलं माझे वडील मी त्या अशा कुटुंबात आहे की मी तर खरं तर राजकारणात जागो नसतो जर आणीबाणी गाजली नसते आणीबाणीमध्ये माझे वडील एमबीबीएस डॉक्टर तेव्हा संघ स्वयंसेवक म्हणून त्यांना मिसा बंदी मध्ये एक देशासाठी काम करतात म्हणून जावं लागलं आणि माझा रस्ता बदल अन्यथा मी राजकारणातच नसतो आणि राजकारणात आलो तर पक्षांनी मग इतकेदा संधी दिली त्या संधीच सोनं करण्याचा प्रयत्न मी नेहमी केला माझ्या मतदारसंघामध्ये माझ्या जिल्ह्यामध्ये जेवढी कामं मी केली त्याचं कौतुक देश करतोय आज अयोध्येमध्ये मध्ये प्रभू रामाचं मंदिर कधी मी स्वतः कारसेवेगा गेलो होतो माझ्या समोर तो ढाचा पडताना मी पाहिला पण आज निश्चितपणे मग आनंद आहे की प्रभू रामाच्या मंदिराचा प्रत्येक दरवाजा मी माझ्या मतदारसंघाच्या टिकवून केला याचा आनंद आहे मी संसद भवना असणारा प्रत्येक दरवाजा खासदार कुठचाही असू द्या पण त्याला जावं मात्र माझ्या मतदारसंघाच्या दरवाजेच लागतं हे सौभाग्य नाही का छत्रपती शिवाजी महाराज हे तर आपल्या देशाचेच नव्हे तर जगातल्या शिवभक्ताचे आराध्य आहे मी खानाच्या कबरीचं अतिक्रमण हटवू शकलो मी अकरा हजार नऊशे पंच्याहत्तर कोटीचा रेव्हेन्यू सरपग बजेट देऊ शकलो मी दोन हजार पाचशे पन्नास स्क्वेअर किलोमीटरनी ग्रीन कवर वाढवू शकलो एकशे चार स्क्वेअर किलोमीटरनी मँग्रो वाढवू शकलो याचा आनंद तर निश्चित आहे ना त्यामुळे पद गेलं आणि पदावर होतो आणि मी काहीच केलं नाही असं कधीच माझ्या मनामध्ये खंत राहणार नाही मी मनापासून काम केलं आणि आताही माझ्याकडे पद नाही असं कसं म्हणता येईल मी आमदार आहे आणि आमदार म्हणून माझ्या हातात महाराष्ट्र विधानसभेच्या एकशे ऐंशी पानाचं पुस्तक आहे की ज्या एकशे ऐंशी पानाच्या पुस्तकात पाना ग्या संसदी आयुधांचा उपयोग करून मी विधानसभेत माझ्या मतदारसंघाच्या जनतेची सेवा करण्यासाठी जिल्ह्यातील जनतेची सेवा करण्यासाठी विदर्भाचे प्रश्न मांडण्यासाठी आणि महाराष्ट्रात शोषितांचे प्रश्न मांडण्यासाठी माझ्या हाती मोठं शस्त्र आयुध हे जनतेने आमदार म्हणून दिलंय त्यामुळे नाराज व्हायचा काय प्रश्न आहे नागपूर साठी येण्यास तयार झाले आहेत आपल्याला मंत्रीपद मिळालं नाही त्यासाठी काय सांगायला नाही ना आहे प्रत्येकाग मनात प्रेम आहे एकोणीसशे सत्याहत्तर पासून मी पक्षाचं काम करतो पंधरा वर्षाचा होतो तेव्हा जनता पार्टीचे तेव्हाचे जनता पार्टीचे उमेदवार स्वर्गीय विश्वेश्वरराव महाराज यांच्यासाठी नारेबाजी करत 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 आज मी इथपर्यंत पोहोचलो आहे मी प्रदेश अध्यक्ष म्हणून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात फिरलो अनेक कार्यकर्ते प्रेम करतात पक्षाचे कार्यकर्ते प्रेम करतात विभिन्न संस्थेचे लोक प्रेम करतात आता त्यांना जर स्वाभाविकपणे असं वाटत असेल तर ते आपली इच्छा व्यक्त करतात फक्त त्यांनाही माझं आव्हान आहे की पक्ष आपली आई आहे अशी कोणतीही कृती होता कामाने की ज्यातून आपल्या पक्षाच्या संदर्भात सामान्य जनतेमध्ये गैरसमज निर्माण होईल हे माझं आवाहन त्यांना मनापासून आहे हा मांडणं हे लोकशाहीमध्ये थांबवू शकणार नाही कारण कोण काय करतो याची माहिती अनेकदा मग नसते आणि म्हणून मी हा प्रयत्न करतोय पार्टी ऑफिस मध्ये बसून की लोकांना जे लोक भेटायची वेळ मागतात त्यांना मी भेटतोय कालपासून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून शेकडो लोक आग भेट मी त्यांना एकच गोष्ट सांगितली की सेवा करत राहणं आपण पक्ष म्हणून पावगा पावगावर मनाविरुद्ध घडत असताना जो काम करतो तोच कार्यकर्ता आहे आणि म्हणून कुठं काही आपण उलवा कमतरता असेल तर त्या बघू पण आपण अशी कोणतीही कृती करू नये की ज्यातून पक्षाच नुकसान हा पक्ष हजारो हजारो कार्यकर्त्यांनी मोठा केला आहे अनेकांनी या पक्षामध्ये जो त्रास सहन केला तो आपण कधीही विचार करू शकत नाही इतका त्रास सहन करून पक्ष मोठा घेत गा तेरा वैभव अमर रहे आमदिन चार अशा पक्षा नुकसान होईल अशी कोणतीही कृती कार्यकर्त्यांनी मात्र करू नये मुख्यमंत्र्यांसोबत आपल्या चर्चा झाली होती का मंत्रीपदाबद्दल काय सांग नाही मला मंत्रिपदाचा विस्तार होण्याच्या अगोदर त्यांनी मला सांगितलं होतं तुमचं नाव आहे आणि मान्य बावनगु साहेबांनी सुद्धा तास माझ्याकडे बसले होते तेव्हा ते असा विचार कसा करता तुमचं नाव शंभर टक्के काय जाग माहित कोणत्या पेनची शाई होती <laughs> ते माहिती नाही जे पी नड्डा आपण भेटायला जाणार काय नाही त्यांनी मग फोन केला होता ते म्हणाले की एक समय मे मी आपण अठरा तारीख अभि तो संसद का सत्र चल रहा है उसके बाद चढ राहते या बघाऊंगा आपण तेव्हा जाईल काही अडचण नाही आपल्याला पक्षात काही नवीन जबाबदाऱ्या दिल्या जाणार आहेत काय नवीन महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष आपण होणार काय बघा मा काहीच माहित नाही आता सध्या माझं कोरपान आहे त्या कोऱ्या पानावर पक्ष जे येईल <laughs> ते होईल आता तर कोर पान आहे जनतेनी एक पान आमदार म्हणून बघत आता दुसरं पान संघटनेचं किंवा जबाबदारीचं हे तर कोरा आहे